समस्त तेली समाज बांधवांचे आराध्य दैवत असलेल्या श्री संत संताजी महाराज जगनाडे यांची पुण्यतिथी सर्व समाज बांधवांच्या वतीने नऊ जानेवारी रोजी जामोद येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी जामोद येथील सोनू सपकाळ यांच्या हस्ते श्री संत संताजी महाराज जगनाडे यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या निमित्ताने उपस्थित मान्यवरांनी श्री संत संताजी महाराज जगनाडे यांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकलाय. आरती व महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंगेश लोखंडे, अनिल एंडोले, मोहन एंडोले, सोनू सपकाळ, बंटी शंकपाल, सागर उदयकार यांच्यासह तेली समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.